नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती, जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की कर्जमाफी होणार आहे, बरेचसे शेतकरी म्हणजे 6 लाख शेतकरी यामध्ये पात्र होणार आहे. तर त्या संबंधितच हा GR निघालेला आहे मित्रांनो. जे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित होते, 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदानापासून वंचित होते, अशा शेतकऱ्यांसाठी हा GR निघालेला आहे. आणि या GR मधून किती अमाऊंट मिळणार आहेत किंवा कधी मिळणार आहेत या संबंधित आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. बघा, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. आता ही जी कर्जमाफी होती मित्रांनो, ही 2019 मध्ये झालेली होती आणि 2019 मध्ये बरेचसे शेतकरी तांत्रिक कारणामुळे वंचित राहिलेले होते या पीक कर्जाच्या माफीपासून, कर्जमाफीपासून. ठीक आहे, तर त्यामुळे असे जे शेतकरी आहे मित्रांनो, अशा ज्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे मित्रांनो, 23-24 साठी हा निधी मंजूर झालेला आहे. तर आपण थोडक्यात शासन निर्णय या ठिकाणी बघतोय. सदर योजनेसाठी सन 23-24 साठी सन 23च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या रुपये 379.99 लाख इतके निधीपैकी रुपये 114 लाख म्हणजेच 114 लाख फक्त एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्यक राज्यस्तर कार्यक्रम अर्थसहाय्य या लेखा शीर्षांतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, जे 2019 मध्ये कर्जमाफी झालेली होती त्यामध्ये जे शेतकरी वंचित राहिलेले होते त्या शेतकऱ्यांसाठी जे त्यांनी पीक कर्ज घेतलेलं होतं ते पीक कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे. आणि जे शेतकरी प्रोत्साहनपर अनुदानापासून सुद्धा वंचित राहिलेले होते अशा शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी 50,000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, या संबंधितच हा GR आलेला आहे आणि लवकरच याची अंमलबजावणी होऊन शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो कर्जमाफी संबंध. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.